नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. डोनाल्ड ट्रम्प यांनी बेकायदेशीर स्थलांतरितांच्या विरोधामध्ये जोरदार मोहीम सुरू केली आणि त्याचाच परिणाम म्हणून पहिलं विमान त्यांचं भारतामध्ये परत आलेलं आहे. ते जवळजवळ 100 ते 105 काहीतरी प्रवाशांना घेऊन. हे सगळे भारतीय होते. मी एका व्हिडिओमध्ये त्याचा उल्लेख केला होता की असे एकूण 18,000 भारतीय अमेरिकेमध्ये पकडले गेलेले आहेत की जे बेकायदेशीररित्या तिथे राहत होते, वास्तव्य करत होते. म्हणजे त्यांना समजा काही प्रवासी व्हिसा घेऊन गेले आणि तिथेच राहिले, पुन्हा आलेच नाहीत, अशी काही माणसं होती आणि त्यांच्या विरोधामध्ये सगळी कोर्ट कचेरी करून झालेली होती. त्यानंतर ते दोषी सिद्ध झाले आणि ते तिथे होते. त्यांचं डिपोर्टेशन कसंही होणारच होतं, हद्दपारी आपण ज्याला म्हणतो त्याप्रमाणे ते सगळं इन लाईन म्हणा, इन वेटिंग म्हणा, असे हे लोक सगळे ऑलरेडी आयडेंटिफाय झालेले लोक होते. तेव्हा मोदी सरकारनी हे सगळे भारतीय आहेत त्यांना आम्ही स्वीकारू अशी घोषणा जी भूमिका आहे ती अगदी मला वाटते जानेवारीपासून घेतलेली आपल्याला दिसते आणि त्याच्यामध्ये काहीही वावगं नाही. तुमची माणसं जर का अशा प्रकारे योग्य प्रकारे तिकडे गेलेली नसतील तर त्यांना पुन्हा एकदा आपल्या देशामध्ये सामावून घेणं ही आपली महत्वाची कर्तव्य ठरते. कारण आता तुम्ही बघा की तुम्हाला जेव्हा असेच बांगलादेशी तिकडे पाठवायचे असतात तेव्हा बांगलादेशाने जर का त्याच्यावरती आक्षेप घेतला तर आपल्याला राग येईल की नाही? तुमचे लोक आहेत इथे घुसखोर होऊन आलेले आहेत आणि आता त्यांना आम्ही परत पाठवतो तर तुम्हाला हे नकोत असं तुम्ही म्हणता, तेव्हा जसा आपल्याला राग येईल तसाच अमेरिकेलाही राग येऊ शकतो. त्यांनी सगळी प्रक्रिया पूर्ण करून आपल्याला दाखवलंय की ही माणसंही अशी आहेत म्हणून. आता त्याच्यामध्ये सुद्धा आगाऊपणा करणारे लोक होते. तर कोलंबियासारखा देश होता, इक्वेडोरनी तर घेतले स्वतःचे, पण त्यांनी सांगितलं आम्ही घेणारच नाही, आमचे नाहीत म्हणून. आणि मग नंतर एक सणसणीत बसल्यानंतर म्हणले नाही नाही नाही, हे आमचेच आहेत लोक, काळजी करू नका म्हणून स्वतःच्या अध्यक्षांचं प्लेन म्हणजे अशा प्लेननी त्या लोकांना परत आणलं गेलं. ही माणसं कोण आहेत? याच्यातली सगळेच गुन्हेगार असतील असं आपण म्हणू नये. बेकायदेशीरपणे एखाद्या देशामध्ये घुसणं हा सुद्धा गुन्हा असतो, परंतु त्याहीपेक्षा एखादा जर का गंभीर काही शारीरिक इजा करण्याचा गुन्हा असेल किंवा वित्तीय काही गुन्हे, जर का आर्थिक गुन्हे ज्याला आपण म्हणतो, अशा पद्धतीचे गुन्हे जर का ह्यांच्यापैकी काही लोकांनी केले असतील तर मग त्यांना इथे आल्यानंतर त्यांच्यावरती काही प्रक्रिया करावी लागते. आणि म्हणून कोण परत येतंय त्याची यादी घेणं आणि या विमानात कोणाला बसवलंय, ते उतरल्यानंतर त्यांची चौकशी, तर 100 माणसं आली त्यांच्या चौकशीसाठी 100 लोक बसवावे लागतात तिकडे, 100 नाही तर निदान 10 तरी बसवावे लागतात. त्यांची पूर्ण जी जबानी आहे ती लिहून घ्यावी लागते, ते इथून पुढे कुठे जाणार आहेत, त्यांचा पत्ता काय, या सगळ्याची नोंद देशाला ठेवावी लागते. कारण इथून पुढे त्यांनी जर का काही गुन्हे केले तर मग हा इतिहास जो आहे तो ट्रेस बॅक करावा लागतो. कारण इतकीच गोष्ट नाहीये, लक्षात घ्या. भारतामधून अशा प्रकारे तिथे जाणारे जे लोक आहेत ते काही पैशाच्या आमिषाने जातात, चांगलं आयुष्य जगता यावं तिथे भारतापेक्षा जास्त आपल्याला पगार मिळेल म्हणून गेलेले लोक जसे आहेत तसेच इथल्या न्यायिक प्रक्रियेमधून वाचण्यासाठी इथे काही खटले समजा त्यांच्यावर चालले असतील, मग ते गुन्हेगारी स्वरूपाचे असतील किंवा दिवाणी स्वरूपाचे असतील, त्याच्यापासून आपला जीव वाचवण्यासाठी म्हणून तिथे गेलेले जे लोक आहेत ते मात्र आयडेंटिफाय करून त्यांच्यावरची इथली जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करावी लागते. हे सगळ्या या नोंदी असतात. हे कशासाठी सांगते, हे इतकं क्लिष्ट आहे, हे काय सामान्य माणसं बुद्धीच्या माणसाला सुद्धा हे कळायला पाहिजे की अशा पद्धतीने एखादा देश जर का त्यांना घेणार असेल आपल्या नागरिकांना परत, तर त्याला हे सगळं करायला पाहिजे. एखादा बेजबाबदार देश असेल तर तो सगळ्यांना सोडूनच देईल, काय व्हायचं ते होईल, पकडले जातील तेव्हा बघू असं म्हणेल परत एकदा. पण तसं न होता भारतासारखा जो जबाबदार देश आहे त्याच्यामध्ये असं काही करता येत नाही. या सगळ्याची गंधवार्ता जी आहे ती आपल्या माध्यमांना आहे की नाही मला माहिती नाही, कारण या सगळ्या प्रकारामधून त्यांनी एकच राळ उठवण्याचा प्रयत्न केला आणि त्यांचा हेतू तर स्पष्ट आहे. हे सगळे आता तर उघडपणे बोलायला हरकत नाही, सोरोस पैसे फेकतोय किंवा सोरोस प्रणित असतील किंवा त्याच्या समान जी चार माणसं जिथे भारतामध्ये काहीतरी गदारोळ व्हावा, सतत मोदी सरकार हे चर्चेत असावं, त्यांना अगदी विरोधाची धार त्यांना बघायला मिळावी असे वाटणारे जे लोक असतील, ते सोरोस असतील, ISI असेल किंवा अशाच पद्धतीने द्वेषमूलक चीन सारखी एखादी देश असेल, त्यांना सतत वाटत असतं त्या मोदी सरकार कसं घेरलं गेलंय हे चित्र ज्यांना जनतेसमोर सतत सादर करावं असं वाटतं, ही सगळी माणसं गैरप्रकाराच्या आणि गैरप्रचाराच्या मागे असतात. जास्त करून गैरप्रकार स्वतः करतात, गैरप्रचार मोदींच्या विरोधात करतात. आणि मग हा जो ऑकेजन आहे, प्रसंग आहे, तो ते हातातून कशाला घालू देतील? एकाने तर चक्क ट्विटरवरती फोटो छापला या लोकांचा, कसे त्यांना बेड्या घातलेल्या आहेत, त्यांचे हात बांधलेले आहेत, पाय बांधलेले आहेत, साखळ दंडाने जकडून भारतीयांना परत पाठवलं. मग लक्षात आलं, कोणीतरी दाखवलं की हा सगळा मुळात फोटोच बनावट आहे. पण फोटो बनावट आहे की नाही ह्याची शहानिशा करण्याआधी काँग्रेसच्या प्रवक्त्यांनी त्याच्यावरती मल्लीनाथी सुद्धा केली की अशा प्रकारे लोकांना परत आणणं बरोबर नाही. आम्ही नाही का आमच्या वेळेला देवयानी खोब्रागडेवरती पण असंच अमेरिकन सरकारने केलं होतं आणि आम्ही त्याचा तीव्र निषेध केला. त्याच वेळेला इथे जे अमेरिकन शिष्टमंडळ आलं होतं त्याला सर्वांनी भेटायला नकार दिला. म्हणजे तेव्हाचे कोण राहुल गांधी असतील, पंतप्रधान मनमोहन सिंग, परराष्ट्र मंत्री, या सगळ्यांनी त्यांना भेटायला नकार कसा दिलेला होता ह्याची पण पाढा वाचून झाला. आता हे सगळं करण्याची काही गरज नव्हती. त्यांनी आधी पहिलं सांगायला पाहिजे होतं की मी हा फोटो बघितला नाही किंवा शहानिशा केली नाही. त्यानंतर किंवा सरकारची प्रतिक्रिया त्यावर काय आहे ती ऐकल्यानंतर आम्ही आमची रिएक्शन देऊ. पण या सगळ्याला कोणाला वेळ नाहीये. मीडियाला सुद्धा कशामध्ये रस आहे तर ह्या कथा बनवण्यामध्ये. आणि एकदा कथा बनवायची ती लोकांपर्यंत, अरे बघितलंस सगळे भारतीय आपले फार डोनाल्ड ट्रम्प म्हणजे बेकार माणूस आहे, साखळदंडाने बांधून लोकांना परत पाठवले. ते तिथे कसे गेलेले होते? ते बेकायदेशीर घुसले होते ना. साखळदंडाने बांधलेलं तर कोणालाच नाहीये, सगळे नीटपणे आलेले आहेत, खुर्चीवर बसून आलेले आहेत. लष्करी विमान असेल, लष्करी विमानाचा अर्थ एवढा असतो की इतर विमानामध्ये जितक्या काही सुख सोयी सुविधा असतील की एअर हॉस्टेस असतात तेवढं तिकडे नसेल कदाचित, पण तुम्हाला इथे सुखरूप पोहोचवण्याचं काम ते लष्करी विमान करत असतं आणि त्याच्यातून तुम्हाला इथे आणलं गेलेलं आहे. Now you have to face the music. पण ते सगळं करण्याऐवजी मीडियाला भानगड कशात दिसली तर त्यांना साखळदंड बांधले. बरं, ते साखळदंड नव्हतेच. मग आता काय करायचं? तरी मोदी सरकारवर टीका तर करायची आहे, कारण तो तो मूळ अजेंडा आहे. मग त्या मूळ अजेंडानुसार एक नवा बूट एक काढलेला आहे की बघा हे तर एवढे मोठे अगदी म्हणतात अब की बार ट्रम्प सरकार म्हणून यांनी 2020 साली नारा दिलेला होता.
आणि ट्रम्प पडले, आता ते निवडून आले, इतके तुमचे जानी दोस्त आहेत, तरी सुद्धा त्यांनी तुम्हाला ना शपथविधीला बोलावलं ना तुमच्याशी काही भेट घेतली आणि अशा प्रकारे तुमचे नागरिक सुद्धा पहिले परत पाठवून दिले तुमच्याकडे. काय तुमची पत राहिली आणि तुमच्या दोस्तीची किंमत काय राहिली? अरे वा, काय एक्सपर्ट झालेत लोक बघा आपल्याकडे. कोणी पत्रकार टिनपाट ज्याला म्हणू आपण असा उठतो आणि परराष्ट्र धोरणावर बोलायला लागतो. मोदींनी वाभाडे कसे काढले बघितले ना संसदेमध्ये, असेच चिरंजीव बोलत होते तिकडे परराष्ट्र धोरणावरती वगैरे. म्हणजे काहीतरी आपण मोठं गंभीर बोलल्यासारखा त्यांना स्वतःलाच एक समाधान, त्यांना आत्मिक समाधान मिळतं. आणि मोदींनी ते पुस्तक काढलं की परराष्ट्र धोरण कसं चाललेलं होतं भारताचं, ज्या वेळेला ह्यांचे कोण काय ते पणजोबा असतील की आणि ते तिथे गेले होते कसे आणि तिथे <laughs> केनडी आणि त्यांची पत्नी यांना काय अनुभव आले ते नोंदवले गेलेले आहेत त्या पुस्तकामध्ये. नोंदवणारा सुद्धा परदेशी माणूसच आहे. तेव्हा तेही एकदा तो इतिहास वाचा असा मोदींनी चांगला टोमणा मारला, उपरोधिक बोलले, पुस्तकाचा हवाला दिला. त्यांची बोलती कदाचित बंद झाली असेल, कारण ह्याच्यावरती आता काय बोलणार. परराष्ट्र धोरण म्हणजे काय, तर तुमच्या वेळेला हे धोरण होतं, हे ते फोटो त्याच्यामध्ये जे छापलेत ना तेही बघू शकतो आपण. आत्ताच्या परराष्ट्र धोरणावरती तुम्ही बोलता, हे सगळे पत्रकार बोलतात, मग तुमचे निकष काय आहेत? तुम्हाला काय कळतं त्या परराष्ट्र धोरणामधलं? संबंध चांगले आहेत की नाहीत याच्यावरती मल्लीनाथी करायला तीन तीन वेळा म्हणे जयशंकरला तिकडे पाठवला, मला माझ्यासाठी निमंत्रण घेऊन ये, पण तो अजेंडाच नव्हता मुळी. मी एका व्हिडिओमध्ये सांगितलं, डोनाल्ड ट्रम्प यांच्या पहिल्या कारकिर्दीमध्ये शपथविधी झाल्यानंतर अनेक देश धावत आले तिकडे. वॉशिंग्टन डीसी मध्ये नवा अध्यक्ष आलाय, त्याला आपण भेटलं पाहिजे, आपलं म्हणणं त्याच्या कानावर घातलं पाहिजे, त्याचं ऐकलं पाहिजे. उत्सुकतेने माणसं पोचली. पण नवखे असलेल्या ट्रम्प यांनी अशा प्रतिक्रिया दिल्या की तिथल्या परराष्ट्र खात्याची तारांबळ उडली. ज्यांच्याशी चांगले संबंध, बऱ्यापैकी संबंध होते, ते सुद्धा गांगरून गेले की अरे चा माणूस असं काय बोलतो. नौके होते ते, त्यांना ते तुमच्या डिप्लोमॅटिक भाषेत बोलण्याची पद्धत माहिती नव्हती, ते आपले खुल्या दिलाने बोलत होते. सगळी तारांबळ सांभाळावी लागली. त्याही परिस्थितीमध्ये मोदी लगेच गेलेले नव्हते, ते 6 महिन्यांनी गेले. सगळं थोडं स्थिरस्थावर होते. जूनमध्ये जेव्हा मोदी गेले तेव्हा असा अतिप्रसंग काही घडला नाही. अतिप्रसंग म्हणजे त्याचा शब्दशः अर्थ घेऊ नका, पण जितकी एक्स्ट्रीम कंडिशन इतरांना जे धावत सुटलेले होते त्यांना बघायला लागली, तसं भारताचं झालं नाही, हे आपलं भाग्य आहे. तेव्हा कुठलीही नवी कारकीर्द सुरू होण्याआधी धावत सुटण्यापेक्षा थोडं दमाने घेतलेलं चांगलं असतं, अगदी शपथविधीला जाण्याची गरज नाहीये. डोनाल्ड ट्रम्प यांनी अनेक प्रॉमिसेस दिलेली होती आपल्या जाहीरनाम्यामध्ये आणि प्रचार मोहिमेमध्ये. त्यातलं प्रत्यक्षात काय होतंय, ते कुठल्या गोष्टीबाबत सिरियस आहेत, भारताबाबत त्यांचा प्रचार मोहिमेत माणूस एक बोलतो, कारभार हातात गेल्यानंतर थोडेसे वास्तवाच्या जवळ येता तुम्ही, त्याच्यानंतर भूमिकेत काही बदल झालाय का, ह्या सगळ्या गोष्टी चाचपून बघायला लागतात. आणि त्या चाचपून बघितल्यानंतर मग त्याच्यानंतर तुम्ही जेव्हा भेटता तेव्हा काहीतरी मिनिंगफुल डायलॉग होऊ शकतो. आणि म्हणून मोदी घाईमध्ये कधीच नव्हते. आता सुद्धा गुन्हेगारांना परत आणलंय आणि त्यांना सामावून घ्यायचं आश्वासन दिलंय म्हणून तुम्ही टीका करणार. मग काय करायचं काय? इथून पाठवायचे, इथून माणसं पाठवायचे. खरं दुःख ते नाहीये. गुन्हेगारांना परत घेतलं हे सुद्धा यांना दुःख नाहीये, त्यांचं दुःख वेगळं आहे. तिथे अमेरिकेमध्ये पोलीस, तपास पथकं होमम यांची, टॉम होमम यांची कुठे घुसली आहेत? यांच्या प्रार्थना स्थळात घुसली आहेत. कोण लपून बसलेत सगळे काढतायत बाहेर तिथून. जे खलिस्तानचे झेंडे घेऊन भडकत होते ना, त्यांना काही वाटत नव्हतं की आपल्या गुरुद्वारामध्ये ही असली माणसं जाऊन बसलेली होती आणि तिथपर्यंत पोलिसांना यावं लागतं त्यांना पकडण्यासाठी. कशासाठी बिळात जाऊन बसलेले होते? त्यांना का तुम्ही तिथे आश्रय दिला होता? ह्याची कोणाला लाज नाहीये? त्याच्यावर कोणी कोणाला प्रश्न नाही विचारत. ही पाळी आली तुमच्यावरती, तुमचं सगळे कुठे, तुमची गल्ली कुठे आणि तुमचं घर कुठे हे आठवेनासं होईल अशी अवस्था आहे तिकडे अमेरिकेमध्ये. ते बघायचं सोडायचं, ती सगळे क्रिमिनल इकडे असं सर्वात मोठा जो करून मोदी सरकारला धमक्या देतो आठवत आहे ना, लक्षात ठेवा डिसेंबरमध्ये प्रवास करू नका, हा आम्ही काय ते हल्ला करू. आणि इथे अनेक असे हल्ल्याचे प्रसंग झालेले होते, अनेक उड्डाणं लांबलेली होती, वेगवेगळ्या प्रकारच्या धमक्या मिळत होत्या. असा मनुष्य जर का तिकडे बसला असेल, भले तो त्यांचा आज नागरिक होऊन बसला असेल भले, पण त्याचं नागरिकत्व जे आहे ते तिथल्या राष्ट्रपतीच्या दया कृपा प्रसादावर असतं. ते त्यांनी जर का रद्द करायचं ठरवलं आणि अशा प्रकारचा क्रिमिनल आम्हाला आमच्या देशात नकोय असा जर का निर्णय झाला तर काय होईल? हे महाशय कुठे जाणार आहेत? त्यांना इथे आके लटकेंगे तो इसी अंगूर से.
ज्याच्यावर तुम्ही लाथा मारून दाखवल्यात ना तिथेच तुम्हाला येऊन पडायचंय. आणि तो दिवस फारसा लांब नाहीये, लक्षात ठेवा. तहावूर राणाला सुद्धा हद्दपार आम्ही करून पाठवू म्हणून बायडेन सरकारने सांगितलं होतं, त्या विरोधात त्यांनी न्यायालयात गेलेले होते साहेब. आता न्यायालयाचाही निकाल आला तेव्हा तेही साहेब एक दिवस इकडे पाठवले जातील. वाचणार आहे कोण? वाचणार तर कोणीच नाहीये. मामला इथेच नाही थांबणार आहे. अमेरिकन सरकारच्या दबावाखाली कॅनडाच्या सरकारला सुद्धा कारवाई करायला लागणार आहे. ते आधीच दबलेले आहेत. मोठे भीमदेवी गर्जना करून झाल्या सगळ्या, हे करू आम्ही, ते करू आम्ही, प्रतिकार करू, ते सगळं आता थांबलं. आपली अवकात समजली आणि आता आम्ही सगळ्या ड्रग कार्टेल्सवरती कसे प्रतिबंध लागतो, त्यांना अगदी कसून त्यांची चौकशी करून अमुक करतो तमुक करतो सगळं सांगावं लागलं. ही जी अमुक तमुक कसून चौकशी करायची आहे ना, ती मंडळी सगळी हीच आहेत ज्यांच्या खुनाचे आरोप तुम्ही भारतीय अधिकाऱ्यांवर करत होता. तेव्हा ते सगळं आठवत नाही तो निर्लज्जपणा पत्रकारांना. आणि मोदी सरकारला विचारताय तुमच्या मैत्रीचं काय झालं? ओ मैत्री आहे म्हणूनच हे सगळे आता पकडले जात आहेत. त्याचा डिमडिम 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 वाजवण्याची गरज नाहीये. ते एकदा येऊन इकडे पडले ना की सगळी एकामागून एक षडयंत्र क्लिअर व्हायला लागतील. सगळ्यांची जन्मकुंडली तयार आहे आणि ती जन्मकुंडली आधीच्या अमेरिकन प्रशासनाला कदाचित नको असेल, पण आत्ताच्या अमेरिकन प्रशासनाला हवी आहे. त्यांना अशीच माणसं, कोण कुठला समाज असला गुन्हेगारी स्वरूपाचा माणूस ठेवून गेलो, तुम्ही ठेवून घ्याल? तुम्ही म्हणाल की नको रे बाबा, ओसामा बिन लादेनला ठेवून घेणार आहात तुम्ही? नाही ठेवून घेणार तुम्ही. का नाही ठेवून घेणार? कारण जो मुळात दहशतवादी प्रवृत्तीचा मनुष्य आहे त्यांनी भले माझ्या भूमीवरती काही अपराध केला नसेल, पण त्याची प्रवृत्ती तशी आहे, एवढं एक कारण पुरेसं असतं, तुम्ही त्यांना इथे घेणार नाही. मग तीच त्यांची परिस्थिती आहे. आणि असे हे दहशतवादी प्रवृत्तीचे लोक जे आहेत ते एकदा नाकारले गेले की मग ते कुठे जाणार आहेत? ते जे काय खलिस्तान खलिस्तान म्हणून जो झेंडा दाखवतात ना, ते कुठे अस्तित्वात नाहीये. ते कुठे पार आर्क्टिक आणि अँटार्क्टिकाच्या ऐन बर्फामध्ये सुद्धा अस्तित्वात नाहीये ती भूमी. तुम्हाला येऊन इथेच पडायचं आहे. ते नसेल पडायचं तर अमेरिकन सरकारला सांगा आम्हाला पाकिस्तानमध्ये पाठवा, बघा ते घेतायत का. इतके दिवस त्यांच्या पैशावर उड्या मारत होतात, तेव्हा त्यांनाही सांगा आता की ठीक आहे बा, आमची फारच पंचायत झाली, आता आम्हाला तुमच्याकडे सामावून घ्या म्हणून.
बघू काय होतंय ते तुमचं. तिथे सुद्धा गडबडी चालूच आहेत आणि तिथेही काही हालचाली चालू आहेत, ते बघू आपण एक दिवस नंतर. पण हे अशा प्रकारे मोदी सरकारला दोषी धरण्याचा जो उद्योग चाललेला आहे, अजूनही पत्रकारांना आपल्या अक्कल आलेली नाहीये, परराष्ट्र धोरण तर अजिबात समजत नाही, पण तरी सुद्धा वचा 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 बोलणं मात्र चालू आहे. तिथे त्या लोकांसाठी असेल आणि त्या एक अजून एक बातमी बघितली, ओ त्यांच्या सगळ्या कुटुंबांना तर काही माहितीच नाही हो आमचा माणूस परत येतोय. आता काय तिथे काय फार मोठं लग्न लावून येतोय की काय, की मोठा पराक्रम घडवून येतोय, मग त्याला वीरचक्र द्यायचंय म्हणून आधी फॅमिलीला सांगायचंय बघा तुमचा वीरचक्रधारी परत येतो आहे, त्याच्या सन्मानासाठी वरात काढा मोठी म्हणून. अपेक्षा काय आहे मला समजत नाही असो. पण ती माणसं जेव्हा परत येतील त्या ते मुंगेरी लाल के हसीन सपने आहे ना, तुमचा गैरसमज झाला असेल की मी त्या 104 लोकांच्या हसीन स्वप्नांबद्दल बोलते आहे, मी त्यांच्याबद्दल नाही बोलत आहे. मुंगेरी लाल हा जो आहे तो युपीएचा नेता आहे आणि त्याचे सपने जे आहेत त्याची स्वप्न तुटलेली आहेत, कारण त्याला अमेरिकेकडून फार मोठ्या अपेक्षा होत्या, अमेरिका आपल्याला मदत करेल आणि आपण मोदी सरकार उलटवून टाकू. ते हसीन सपने तुटलेले आहेत. ते छोटे 104 लोकांचा कुठे विचार करताय, ते तसे 18,000 येणार आहेत. तो नेता महत्वाचा आहे आणि त्याचं स्वप्न तुटलंय हे महत्वाचं आहे. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.